आपण ज्या ठिकाणी थांबलोय हा सगळा परिसर अक्कमहादेवीच्या साधनेने पवित्र झालेला आहे. अक्कमहादेवी म्हणजे 12व्या शतकातील किंबहुना मध्ययुगीन भारतातली सगळ्यात मोठी संत कवयित्री आहे, पहिली संत कवयित्री आहे. आणि तिने तिथून बसवण्णांचा संदेश कानावर आल्याबरोबर अनुभव मंटपात प्रवेश करते आणि मग इथं आल्यानंतर तिची शिवयोग साधना या अशा गुहेमध्ये होते. आता इथं पाणी वगैरे आहे, कदाचित त्याही वेळेस पाणी असेल, पण तरी किती अडचण आली तरी त्या काळात शरण साधना करायची. इष्टलिंग पूजेला एकांत महत्त्वाचा, एकाग्रता महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे गुहेत बसूनच ते लिंग पूजा करायची. कोणाचा आवाज नको, कोणाचा व्यत्यय नको, कोणाचा त्रास नको. आणि म्हणून या परिसरामध्ये अक्कमहादेवींनी मोठ्या प्रमाणामध्ये इष्टलिंग योग केलेला आहे. काल आपण ज्या स्थळाला भेट दिलो ते अक्क नागम्मा होती. कोण होतं? अक्कन, बसवण्णांची बहीण. आणि ही अक्कमहादेवी आहे. बसवण्णांनी हिला मानस कन्या मानलं, स्वतःच्या मुलीसारखं जपलं हिला. आणि ही मध्ययुगीन भारतातली पहिली संत कवयित्री आहे. त्यांचं एक खूप सुंदर वचन आहे अक्कमहादेवीचं. अक्कमहादेवी म्हणतात की जंगलात माळावरती घर केल्यानंतर हिंस्र श्वापदांना घाबरून जमल का? आपलं घर जर रानात असेल, माळावर असेल तर जनावरांना घाबरून जमल का? जमणार नाही. समुद्राच्या कडेला घर केला आणि लाटांना घाबरून जमल का? जमणार नाही. तसं आपण समाजाचं काम करत असताना लोक निंदा करत असले तरी बी ऐकून जमल का? जमणार नाही. आणि म्हणून आपण आपलं काम करत राहायचं. कितीही त्रास झाला तरीही आपण न थांबता फक्त बसवण्णांचं काम करा, असा प्रकारचा संदेश 12व्या शतकात अक्कमहादेवींनी दिलं. आणि मग शेवटी तिने श्रीशैल्याला जाऊन शिवयोग साधना करत करत आपली संजीवन समाधी घेतली. तिची समाधी श्रीशैल्याच्या कर्दळी वनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं त्या आल्या आणि उडुतडी गावातनं आल्या, शिमोगा जिल्ह्यातनं आल्या. त्यांचा खूप मोठा इतिहास आहे, आपण पुन्हा कधीतरी मी सांगतो. राजा कौशिकाशी त्यांचा विवाह होणार होता, पण त्यांनी विवाहाला नकार दिला, कारण त्यांना अखंड बसवण्णांच्या आणि इष्टलिंग योग साधनेमध्ये त्यांना विलीन व्हायचं होतं, अभ्यास करायचा होता, ध्यानधारणा करायची होती, भक्ती करायची होती. म्हणून त्यांनी विवाहाला सोडून नकारून अनुभव मंटपाच्या दिशेनं आली. आणि त्यांचं एक खूप सुंदर वाक्य आहे की अक्कमहादेवी म्हणतात की जगातली अशी एकच जागा आहे की जिथल्या लोकांच्या डोळ्यामध्ये वासना नाही तर प्रेम आणि करुणा आहे, मनामध्ये हृदयामध्ये द्वेष नाही तर दया भावना आहे, असं एकच जागा आहे, ते म्हणजे महात्मा बसवेश्वरांच्या शरणांचा अनुभव मंटप, की जिथल्या लोकांच्या डोळ्यात वासना नाही. आणि म्हणून एवढं सुंदर रचना अक्कमहादेवींनी 12व्या शतकात केली. चला. चला, सरळ चला.
यह अपने आस-पास गुफा और।
राहून द्या, राहून द्या, माझ्या नाहीतर उडी मारतो. हो का?
मोबाईल टाकलीस की?